सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय नववा, ओवी क्रमांक चारशे एक्क्याऐंशी. जयाचा कोप सुभटा, काळागी रुद्राचा ओसोठा, जयाचे प्रसादी फुकटा जोडती सिद्धी. हे अर्जुना, ज्याचा क्रोध म्हणजे काळ, अग्नी व रुद्र याचे वस वस्तिस्थान आहे आणि त्यांच्या कृपाप्रसादाने ऋद्धिसिद्धी सहजपणे प्राप्त होतात. ऐसे पुण्य पूजेचे ब्राह्मण आणि माझ्या ठाई अतिनिपुण, आता माते पावती हे कवन समर्थावे. असे पवित्र आणि पूज्य जे ब्राह्मण जे माझ्या ठिकाणी भक्ती ज्ञानाने तत्पर आहे ते माझ्याशी ऐक्य पावतात. यात सिद्ध ते काय करायचे आहे तू सांग. पाहे पाचंदनाची अंगनिळे, शिवतिले निंब होते ते जवळे, जिही निर्विजिही देवाची निढळे बैसनी केली. चंदनाच्या झाडावरून वाहणाऱ्या वाऱ्याने स्पर्श केलेली जी जवळची लिंबाची झाडे असतात तीही निर्जीव असून सुद्धा देवाच्या मस्तकावर जाण्यासाठी स्थान मिळवतात. मग तो चंदनु तेथा ऐसे मनी कैसे निधरावे, अथवा पातलाही समर्थावे तेव्हा काही सहज. तर प्रत्यक्ष चंदनास देवाच्या कपाळावर तिलकाच्या रूपाने बसणार नाही हे कोणत्या कारणाने मनात आणावे? अथवा जो चंदन देवाच्या कपाळावर लावून बसतो तो अनेक प्रकारांनी सिद्ध केले तरच ती गोष्ट खरी ठरणार आहे काय? तित निवविलायसी आशा हरे चंद्रमा धायसा, वाही जतसे धीरसा निरंतर. हाल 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 विषांच्या त्रासापासून देहाला शांत करेल अशा आशेने जेथे शिवशंकराची आपल्या मस्तकावर अर्थात चंद्राचा भार अखंडपणे वाहिलेला आहे, तेथे नवविता आणि सगळा परिमळ चंद्राहुनी आगळा, तो चंदनु केवी अवळीळा सर्वांगीन बैसे. तर मग सर्वांगाला शांत करणारा हा पूर्ण चंद्राहून सुगंधाने अधिक जसा तो चंदन तो सर्वांगावर सहज का धारण केला जाणार नाही तू सांग. कारथोदके जिये जिये लागली या समुद्र झाली अनासाये, तिये गंगेसी काय नारीसे गगंतरसे. रस्त्यावरचे पाणी ज्याच्या मिसळल्यामुळे सागराला सहज जाऊन मिळते त्या गंगेला समुद्रावाचून दुसरी काही गती आहे काय?
म्हणून राजर्षी का ब्राह्मणो तया गती मिची शरण्यू तया त्रिशुद्धी मीची निर्वाणो सिद्धी मीचे. राजर्षी म्हणजे तत्वज्ञानी क्षत्रिय असो असोत व ब्राह्मण असोत, त्यांच्या क्रियेला या बुद्धीला मीच एक आश्रयस्थान आहे. त्याची मृत्यूनंतरही परमगती मी मीच आहे आणि जिवंतपणाला काळातही याचे अस्तित्वही मीच आहे. या लागी शत जन्नावे रिगोनी केवी निश्चित होवावे सनी उघडिल्या असावे शस्त्र वर्षी. जसे शंभर ठिकाणी तुटलेल्या फुटलेल्या नावेत बसून नदी तरुण जाण्यासाठी कसे बसे निष्काळजी राहावे, चारी बाजूनी बाणाच्या वर्षाव होत असताना आपण उघड्या अंगाने कवच न घालता कसे कसे बरे असावे. अंगावरी पडता पाषाण नसवावे केवी ओढण रोगे दाटला निउदासन हो खंडेसी. अंगावर दगड पडत असताना मध्ये ढाल का बरे घालू नये? शरीर रोगाने ग्रस्त असताना औषधे घेण्याविषयी का बरे निष्काळजीपणाने राहावे? ते ते चौकडे जळत वनवा तेथून ना निघिजे केवी पांढावा तेवी लोका येऊनी सोपद्रवा केवी ना भजिजे माते. अर्जुना, वनात चारी बाजूनी वनवा पेटल्यानंतर त्यातून बाहेर का बरे पडू नये? तसेच दुःखाने भरलेल्या मृत्यूलोकात जन्म घेऊन मला का बरे भजू नये? अगा माते ना भजला वया लागी कवन बळ बापुल्या अंगी काही घरी की भोगी निश्चिती केली. अरे मला न भजण्याविषयी माणसाच्या अंगी असे कोणते सामर्थ्य आहे? त्यांच्या घरी उपभोगांच्या अनेक वस्तू असल्यामुळे तू निष्काळजी झाला आहे. ना तरी विद्या ही वयसा या प्राणियासी हायसा मजन भजता भरवसा सुखाचा कवनो. अथवा मला अंतकरणापासून न भजता विद्या तारुण्यापासून सुखाचा लाभ होईल अशा प्राणाचा भरवसा काय आहे? तरी भोगयात जे तुले ते देहाची अनिष्किया लागले आणि येत देह तवसे पडिले काळाचे तोंडी. खरी उपस्थिती अशी आहे की जेवढ्या म्हणून भोग वस्तू आहेत तितक्या देहांच्या सुखाकरिता निर्माण केल्या आहेत, परंतु मानवाचा देह तर मृत्यू लोकात काळाच्या तोंडात पडला आहे. बाप दुःखाने कैसे सुटणे, तेथे मरणाचे भले लोटणे, तेने मृत्यू लोकासी शेवटिले, येणे झाले हाट वेळे. अरे बाबा रे, ज्या बाजारात दुःखरूपी मालांची गाठोडी मोकळी अस सोडलेली व ते माल मरणाऱ्याच्या मापाने मोजला जात आहे, अशा ह्या मृत्यू लोकाच्या शेवटच्या बाजाराच्या वेळी चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरल्यानंतर मिळणारा मनुष्य देह प्राप्त झाला आहे. आता सुखेसी जीविता कैसी ग्रासिली की जल पंडुसुता, कायरा ठोळी फुंकिता दीपू लागे. हे अर्जुना, अशा वेळी जीवाला सुख शांती प्राप्त होईल अशी कोणती खरेदी करता येईल? विस्तव विझून गेल्यावर गेल्यावर राख फुंकली तर दिवा लागतो काय, असे श्रीकृष्ण म्हणतात. अगा विषाचे कांदे वाटुनी, जोर सगळे जे पिऊनी, तया नाममृत ठेवूनी, जैसे अमर होणे. अर्जुना, विषा विषांचे स्कंद वाटून त्यांचे रस निघेल तो पिळून घ्यावा आणि त्या रसांचे नाव अमृत ठेवावे. जर अशा रसाने सेवनाने ज्याप्रमाणे अमर होण्याची इच्छा धरावी, असे झाले. तेवी विषयाचे जे सुखा ते केवळ परम दुःखा, परिकाय की जे मूर्खा सेवितान सरे. त्याप्रमाणे विषापासून मिळणारे जे सुख आहे ते केवळ अतिशय दुःख आहे, परंतु काय करावे, लोक अज्ञानी आहेत, त्यामुळे विषयांचे सेवन केल्याशिवाय त्यांचे काही चालत नाही. काशी खांडोनी आपुले, पायीच्या खती बांधिले, तैसे मृत्युलोकीचे भले आहे अवघे. ज्याप्रमाणे आपले डोके तोडावे व पायाला लागलेल्या जखमेवर बांधावे, त्याप्रमाणे मृत्यू लोकातील सर्व व्यवहार चालले आहेत.
म्हणून मृत्यूलोकी सुखाची कहाणी ऐकी जल कवनाची श्रवणी कैसी सुख निद्रांथोरुणी इंगळाच्या. म्हणून अशा प्रकारच्या मृत्यू लोकात कोणाला सुखाची नुसती गोष्ट तरी आपल्या कानाने ऐकता येईल का? निखाड्यांच्या अंथरुणावर सुखाने झोप कशी येईल? जे लोकीची चंदू क्षय रोगे तेथे उदय होय अस्तांगे दुःख घेऊन सुखाची अंगे सळीत जगाते. त्या मृत्यू लोकात चंद्राला देखील क्षय लागतो. त्या ठिकाणी सूर्याचा उदय देखील मावळण्यासाठीच होत असतो. तेथे दुःख हे सुखाचा अंगरडा घालून जगाला फसवीत असते आणि छळतही असते. तेथे मंगळाची अंकुरी सेविची अमंगळाची पडे पारी मृत्यू उदराची परिवारी गर्भोगी वसी. ज्या ठिकाणी मंगल रूप अंकुराबरोबर यावर अमंगल रूप गोष्टीची कीड पडत असते तेथे मृत्यू हा पोटातील गर्भाला देखील शोधत असतो. ते नाही तयाचे चिंतावी तव ते चिने निजे गंधर्वी गेली याचे कवने गावी शुद्धी न लगे. हा मृत्यूलोक असा आहे की जे प्राप्त नाही त्याचे चिंतन करवण्यास लावतो आणि अशी काळजी करत असताना मृत्यू अकस्मात येतो व कोणत्या गावाला घेऊन जातो त्याचा शोधही लागत नाही. अगागी वसिता वघिया वाटी पसरले पाऊलची नाही किरीटी सेंघ निमालियाची आगोठी ती पुराणी जेथीची. हे अर्जुना, अनेक वाटांनी शोध घेतला तर मृत्यूच्या खाईत गेलेलेचे एक पाऊलही परत फिरलेले दिसत नाही. मृत्यू पावलेल्या लोकांचा विविध वाचा हीच त्या मृत्यू लोकातील पुराणे आहेत. तेथीची अनित्यतेनी थोरी करिता ब्रह्म याच्या विश्ववेरी कैसे नाही होणे वधारी निपुटुनिया. या मृत्यू लोकातील नाशवान नाशवंतांचा प्रभाव एवढा विस्तारित आहे की जो सृष्टी निर्माण करणाऱ्या ब्रह्मदेवाच्या आयुष्यापर्यंत पसरलेला आहे. विश्वातील जर एक पदार्थ देखील शिल्लक राहत राहत नाही, सर्वाचा नाश होतो. हा चमत्कार लक्षात घे. ऐसी लोकाची ती जे नांदनुका तेथे जन्मले आधी जे लोक तयाचे निशिते कौतुका दिसत आहे.
अशा तऱ्हेची ज्या लोकातील मृत्यू लोकातील वागणूक आहे त्या अशाश्वत मृत्यू लोकात ज्यांनी जन्म घेतला त्यांच्या निष्काळजीपणाने मोठे आश्चर्य वाटते. पै दृष्टा दृष्टीची जोडी लागी भांडवल नसुडे कवडी, तेथे सर्वंगे आणि तेथ कोडी वेचिती गा. हे लोक परलोकी होणाऱ्या अलौकिक प्राप्तीकरिता एक कवडी देखील खर्च करीत नाहीत आणि सर्व प्रकारे हानी होणाऱ्या ठिकाणी कोट्यवधी रुपये खर्च करतात. तो भव्य विषय विलासी गुंफे तो म्हणती कवाई पडिला सापे, जो अभिलाष भारे दडपे तयाचे सज्ञान म्हणती. जो विविध प्रकारच्या विषय भोगाच्या विलासात रममाण झालेला असतो तो सध्या सुखात आहे असे म्हणतात आणि जो अनेक प्रकारच्या अभिलाषांनी दडपडला आहे त्याला शहाणा माणूस असे म्हटले जाते. जयाचे आयुष्य धाकुटे होया बळ प्रज्ञा जिरोनी जाय, तयाचे नमस्कारी जी पाय वडील म्हणून. ज्याचे आयुष्य थोडे राहिले आहे त्यांचे शारीरिक आणि बौद्धिक बळ जाग्याच्या जागी जिरून गेले आहे अशा त्या त्याला वडील म्हणून नमस्कार करतो. जव जव बाळ बडी वाढे तव तव भोजे नाचती कोंडे, आयुष्य निमाले आतुली काढे ते ग्लानी ती नाही. लहान मुलं जसे जसे मोठे होऊ लागते तसे तसे आई वडील कौतुकाने आणि मजेने नाचतात, परंतु मुलाचे आयुष्य हळूहळू कमी होत चालले आहे यांची त्यांना माहिती नसते. जन्मलिया दिवसे दिवसे हो लागे कळाचे नियसे, की वाढती करीती उल्हासे उभविती गुढिया. वास्तविक पाहता जे मूल प्रत्येक दिवशी मृत्यूच्या अधीन होऊ लागते, परंतु असे असूनही आई वडिलांचे त्यांना वाढदिवस साजरा करतात आणि उत्साहाच्या गुढ्या उभारतात. गामरहा बोलून सहाती आणि मेलिया तरी रडती, परी असते जात न गिनीसी गाहीन सपना. अरे एखाद्या मुलाचं तू मर असे म्हटले तरी त्याचे आई वडील असे अशुभ बोलणे सहन करीत नाहीत, परंतु स्वाभाविकपणे ते मूल मृत्यू पावले तर ते रडत बसतात, परंतु असलेले आयुष्य व्यर्थ जात आहे हे त्या अज्ञानी लोकांना का बरे कळत नाही. तरी झगड झगडी वैला निघाये भक्तीची वाटे लाग, जिया पावसी अव्यग निजधाम माझे.
सर्प बेडकाला उभा गिळीत असतो, परंतु अशा परिस्थितीत देखील तो बेडूक उडणाऱ्या माशीला जिभेने घेरीत असतो. अशा तऱ्हेने मृत्यू लोकातील माणसे कोणत्या लोभाने इच्छा वाढवतात कोण जाणे. तरी झगड झगड वाईला निघा, ये भक्तीची ये वाटे लाग, ज्या पावसी अत्यंग वेग निज धाम माझे. अरे किती वाईट आहे मृत्यू लोकातील सर्वही काही उलटे आहे. अर्जुना, तू जरी येथे देवयोगातील मृत्यू लोकात जन्माला आला आहेस तरी सर्व सर्वांग परित्याग करून त्या संसार बंधनातून बाहेर ये आणि भक्ती मार्गात वाटचाल कर आणि निस्वार्थपणे भक्तीने तू माझ्या अविनाशी परमधामाला प्राप्त हो. तू मन हे मीचिकारी, माझिया भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. तू आपले मन माझ्याशी एकरूप करून माझ्या भक्ताविषयी भजनाविषयी अंतकरणात प्रेम धारण कर आणि सर्व ठिकाणी मीच आहे हे जाणून मलाच नमस्कार कर. माझे नियनुसंधाने देखा, संकल्पू जाळणे निषेख, मध्याजी चोख याची नाव. माझ्या अखंड अनुसंधानाने त्यांच्या मनातील सर्व संकल्प विकल्प नाहीसे होतात, त्यालाच माझे सर्वश्रेष्ठ भजन करणारा म्हणावे. ऐसा मी आदिला होसी, तेथ माझिया स्वरूपी पावसी, हे अंतकरणीचे तुझ पासी बोली जतसे. याप्रमाणे माझ्या योग्याने तू त्यावेळी उत्पन्न होशील, त्यावेळी तू माझ्या स्वरूपाशी ऐक्य पावशील. ही माझ्या अंतःकरणातील गुह्य गोष्ट आज मी तुला सांगत आहे. अगावघिया चोरिया फुले, जे सर्वस्व मी असे ठेविले, दो पाऊनी सुख संचले होऊनी दासी. अरे सर्वापासून लपवून ठेवलेले असे हे आमचे धन हे सर्व तुला प्राप्त झाले आहे, त्यामुळे तू शाश्वत परमसुखी होऊन राहशील. ऐसे सावळे परब्रह्मे, भक्त काम कल्पद्रुमे, बोलिले आत्मरामे संजय म्हणे.
भक्तांचे सर्व मनोरथ पूर्ण करणारे कल्परूपी ते मेघश्याम परब्रह्मस्वरूप श्रीकृष्ण भगवान हे असे वचन बोलले असे संजय धृतराष्ट्रास म्हणाला. अहो एकी जत असे की अवधारा, तव अय्या बोला निवांत म्हातारा. जैसा म्हैसा नुठी कापुरा, तैसा उगाची असे. अहो महाराज, ऐकता का? भगवान श्रीकृष्ण काय बोलत आहेत त्याकडे थोडं लक्ष द्या असे संजय म्हणाला. त्यावेळी वृद्ध धृतराष्ट्र ज्याप्रमाणे पाण्यातील पाण्यातील पुरात असलेला रेडा हलत नाही त्याप्रमाणे स्वस्थ बसलेला होता. तेथ संजय माथा तू केला, हो अमृताचा पाऊस वर्षला, की येथ तुलून गेला सेजिया गावा. त्यावेळी संजय मान डोलून म्हणाला, आता आज जर श्रीकृष्ण रूपी मेघातून अमृताचा वर्षाव झाला, परंतु हा धृतराष्ट्र हे असूनही शेजारच्या गावाला गेल्यासारखा आहे. तरी दातारू हा मुचा, म्हणून हे बोलत मिळेल वाचा. काही की जे याचा स्वभावची ऐसा. तरी पण हा आम्हाला अन्न पाणी देणारा मालक आहे, म्हणून अधिक बोलताना माझी वाणी विठाळेल, परंतु हा स्वभावच असा आहे त्याचा. तरी बाप भाग्यच माझे, जे व्रतांतु सांगवयेची व्याजे. कैसे रक्षिले मुनिराजे श्री व्यासदेवी. परंतु मी धन्य धन्य आहे, खरोखरच माझे भाग्य थोर आहे, कारण कुरुक्षेत्राचा वृत्तांत सांगण्याच्या निमित्ताने मुनिराज व्यासदेवानी भवसागरातून माझे रक्षण केले आहे. ये तुले हे वाडसायाचे, बोलत असे हे दृष्ट मानसे. तव न धरावेची आपुली आयसे, सात्विके केला. एवढा मनाच्या दृढ निश्चय करून बोलत असताना संजयात असा सात्विक भाव निर्माण झाला की तो त्या आवरता येईना झाला. चित्त ताकाटले आटू घेता, वाचा पांगुळली जेथीची तेथ. अपादी कुंचिकिता रोमांच आले. श्रीकृष्ण अर्जुनांच्या सुखसंवादाच्या संजय संजयाचे चित्त रममाण झाल्यामुळे तो स्थिर झाले. वाणी जागच्या जागी स्तब्ध झाली आणि पायापासून मस्तकापर्यंत अंगारका घातल्याप्रमाणे सर्व शरीर रोमांच उभे राहिले.
अधो निळीत डोळे वर्षताती आनंद जळे, आतुलिया सुखमुळीची बळे बाहेरी कापे. डोळे अर्धवट उघडे राहिले आणि त्यातून आनंदाश्रूचा वर्षाव होऊ लागला. अंतकरणात सुखाच्या लाटा निर्माण होऊ लागल्या, त्यामुळे बाह्य शरीर कापत राहिले. पै अवघाची रोममुळी आली वेद कनिका निर्वळी, लेईला मातियाची कडियाळी आवडे तैसा. शरीरातील सर्व रोमांचाच्या तळाशी निर्माण झालेले घामाचे थेंब आले, त्यामुळे जणू काही मोत्याच्या अंगरखा घातल्या आहेत असे तो दिसत होता. हे सामा सुखाचे नियती रसे, तेथ आटणी होत जीव दशे, तेथे निरोपिले व्यासे ते निधीच हो. अशा प्रकारच्या महासुखामुळे तेव्हा जीवदशेची आटणी होऊ लागली, तेव्हा महर्षी व्यासांनी युद्धांचे वर्णन करण्यासाठी केलेली आज्ञा ती आटणी करून देईना. आणि श्रीकृष्णाचे बोलणे गो करी आपुले श्रवणे, ही देहमृतीची तेने वापसा केला. तेवढा श्रीकृष्ण अर्जुनाचा सुखसंवाद धोधो करीत संजयच्या कानी पडला, त्यामुळे तो पुन्हा देहाबुद्धीवर आला. तेव्हा नेत्रीचे जळ विसर्जे, सर्वांगीचे स्वेदू परिमाजे, तेव्हेची अवधारा मनयजी धृतराष्ट्राते. मग ताबडतोब त्याने ऐकल्यातील ऐकल्यातील आनंदाश्रू पुसले, शरीरावर आलेला घाम पुसला आणि तो धृतराष्ट्रास म्हणाला, महाराज थोडे इकडं लक्ष द्यावे. आता श्रीकृष्ण वाक्य बीजाने वाढू आणि संजय सात्विकाचा बिवडू, म्हणून श्रोतया होईल सुरवाडू प्रेमय पिकाचा. आता श्रीकृष्ण वचनरूप बीजास संजयाच्या सात्विकतेचा बिभड मिळाल्यामुळे श्रोत्यांना अधिक प्रकारच्या सिद्धांतरूपी पिकांचा सुकाळ होईल. अहो अळूमाळ अवधान द्यावे, ते तुलुनी आनंदाचे राशी बसावे. बाप श्रवणेंद्रिया देवी घातली माळा. अहो मन एकाग्र करत थोडे जरी लक्ष दिले तर आनंदरूप राशीवर मसा बसाल, कारण श्रवणेंद्रियला देवाने माळ घातली आहे. म्हणून विभूतीचा ठाव अर्जुन दाविल सिद्धांचा राव, तो एका म्हणे ज्ञानदेव श्री निवृत्तीचा.
म्हणून भगवंताच्या विभूतींची जी स्थळे आहेत ती सर्व सिद्धांतांचे राज्य श्रीकृष्ण अर्जुनाला दाखवीत, असे सद्गुरू निवृत्तीनाथांचे शिष्य श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणाले. नववा अध्याय समाप्त. रामकृष्ण हरी.